नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. कार्तिकी म्हणत असते, डॅडा तू एक गोष्ट विसरतोयस, नवीन वर्ष आपल्याला आई आणि दीपिका बरोबर साजरं करायचं आहे ना. आणि इकडे दीपिका पण सांगत असते, मला डॅडासोबत आणि कार्तिकीसोबत नवीन वर्ष साजरं करायचं आहे. कार्तिकी हट्टाला पेटते. त्यावेळेला कार्तिक म्हणत असतो, आपण व्हिडिओ कॉल करूयात ना. त्यावर ललित म्हणतो, हो आपण व्हिडिओ कॉल करूया ना त्यांना. पण कार्तिकी रुसून बसते आणि म्हणते, मला त्यांना आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे. इकडे दीपाला दीपिका म्हणत असते, आपण नवीन वर्षाचं स्वागत कसं करूयात. दीपा म्हणत असते, आपण एक छानसा केक घरामध्ये बनवूया. आता इथे दीपा ही केक बनवायला लागते. दीपा दीपिकाला म्हणत असते, आता आपला दहा मिनिटांमध्येच केक होणार आहे. इकडे कार्तिकी रुसून बसलेली असते. तिला ललित म्हणवत असतो आणि म्हणत असतो, का रुसलेस बाळा तू, व्हिडिओ कॉल करूयात तरी. तेवढ्यात तिथे सौंदर्य येते आणि म्हणते, काय झालं माझ्या प्रिन्सेसला. त्यावर कार्तिकी म्हणत असते, मला न्यू इयर सेलिब्रेशन दीपिका आणि आई बरोबर करायचं आहे. त्यावर सौंदर्या म्हणत असते, डॅडा ऐकत नाही ना, पण ग्रँडमा आहे की, त्यामुळे डॅडाला ऐकावंच लागेल. तू, मी आणि डॅडा आत्ताच्या आत्ता दीपिकाकडे जायचं आहे. आता मात्र कार्तिकी खुश होतोय आणि म्हणते, ग्रँडमा तू ग्रेट आहेस, असं म्हणून ती आता सौंदर्याला मिठी मारते. तर इकडे कार्तिक हा फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच तिथे आयशा येते आणि ती कार्तिकला पाणी देते. त्यावर कार्तिक म्हणतो, तुम्ही? त्यावर आयशा म्हणते, मी सगुणा कमलाच्या बदलावरती आलेली आहे. आता कार्तिक म्हणत असतो, हो मम्मा मला बोलली होती. पाणी पेल्यानंतर कार्तिक म्हणतो, तुम्ही गेलात तरी चालेल. तेवढ्यातच तिथे कार्तिकी धावत येते आणि कार्तिकला म्हणत असते, डॅडा खाली चल ना, तुला ग्रँडमा बोलवत आहे. कार्तिकी कार्तिकचा हात धरून खाली नेते आणि आयशा इकडे तिकडे पाहतच राहते. आयेशाचा वेगळाच प्लॅन असतो. तर इकडे दीपाचा केक रेडी होतो आणि दीपा दीपिकाला म्हणत असते, थोडा केक थंड होऊ देत, असं म्हणून आता दारावरची बेल वाजते आणि सांता क्लॉज म्हणून कार्तिक दारावरती आलेला असतो. दीपाला समजलेलं असतं की हा दीपिकाला सरप्राईज देण्यासाठी आलेला आहे आणि ती दीपिकाला म्हणते, कोण आले बघ सांता क्लॉज. त्यावर आता दीपिका खुश झालेली असते आणि ती म्हणते, आत्ता सांता क्लॉज, पण तू ख्रिसमसला येतोस ना. त्यावर कार्तिक म्हणतो, हो मी ख्रिसमसलाच येणार होतो, पण माझी गाडी जरा लेट झाली, पण मी आता न्यू इयरला आलो आहे, तू डोळे बंद कर हं, मी गिफ्ट देणार आहे. त्यावर आता दीपिका ही डोळे बंद करते आणि तिने डोळे उघडल्यावर सौंदर्या आणि कार्तिकीला पाहून ती खूप खुश होते. सौंदर्या म्हणते, सरप्राईज, कसं वाटलं सरप्राईज? आता कार्तिकला बघून दोन्ही मुलीही खुश होतात आणि त्याला लगेच बिलगतात.
त्यावर कार्तिक म्हणतो, चला आता केक कट करायचा ना. आणि इकडे श्वेताने न्यू इयरचं सेलिब्रेशन करायचं म्हणून केक कटिंग करायचा असतो. बाराला पाच मिनिट कमी असतात. त्यावर श्वेता म्हणते, सगुणा केक आण आणि बाकीचे घरातले सगळे गेले कुठे? ओंकारचं पहिलं न्यू इयर आहे ना. त्यावर ललित खाली येतो आणि म्हणतो, चला चला केक कट करून घेऊयात. श्वेता त्यावर म्हणते, बाकी सगळे? त्यावर ललित म्हणतो, कार्तिकीला तिच्या आईला भेटायचं होतं त्यामुळे सगळे तिकडे गेलेले आहेत. त्यावर श्वेता चिडते आणि म्हणते, आदित्य बघितलं ना, दरवेळेला हे असं असतं. मी काय प्लॅन करायचा म्हणलं की हे लोक माझा प्लॅन खोडून काढतात. मला खरंच खूप कंटाळा आलेला आहे. त्यावर आदित्य म्हणत असतो, चिल श्वेता, आपण सेलिब्रेट करूयात. त्यावर ललित म्हणत असतो, श्वेता तू जरा ओव्हर ऍक्टिंग कमी कर. तर इकडे आता चौघे मिळून आणि दीपा पाच जणी मिळून केक कट करायला लागतात आणि इकडे आदित्य, श्वेता आणि ललित हे तिघे मिळून केक कट करायला लागतात आणि ते सेलिब्रेशन सुरू होतं आणि बाराला थोडे काही मिनिट कमी असताना काउंटिंग चालू होतं आणि बाराला केक कट केला जातो आणि एकमेकांना हॅपी न्यू इयर विश केलं जातं आणि दोन ठिकाणी एकाच फॅमिलीचा न्यू इयर सेलिब्रेट होत असतो. दीपाने बनवलेला दोन्ही मुली केक कट करतात आणि इकडे सगुणाच्या हातून ग्लास खाली पडतो. आयेशा ग्लास मुद्दाम पाडते. त्यावर श्वेता म्हणते, काय ग तुला कामं झेपत नाही तर करतेस कशाला? त्या कमला करून भरपाईच घ्यायला पाहिजे. त्यावर सगुणा म्हणत असते, मी आटपते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी हे सगळं गोळा करते. आणि आयशा आता ग्लास गोळा करत असते आणि ती खूप चिडलेली असते कार्तिकवरती. त्यावर ती विचार करत असते, कार्तिक मला स्वतःच्या हाताने तुला केक भरवायचा होता पण तू तिकडे गेलास, मी दीपाला सोडणार नाही असं म्हणून आता सौंदर्या दोन्ही मुलींना घेऊन बाहेर जाते. कार्तिक आता दीपाच्या जवळ येतो आणि दीपा म्हणत असते, अरे कार्तिक दोन्ही मुली येतील ना? त्यावर कार्तिक म्हणत असतो, मी तुला न्यू इयर विश केलेच कुठे? आता इथे दोघे एकमेकांना हॅपी न्यू इयर म्हणतात. त्यावर कार्तिक दीपाला म्हणत असतो, मी उद्याची वाट पाहतोय कारण उद्या येणारा दिवस तुला माझ्या आयुष्यामध्ये घेऊन येणार आहे. असं म्हणत कार्तिक, सौंदर्य आणि कार्तिक तिघे मिळून आता घरी जातात. दुसऱ्या दिवशी दीपाच्या घरामध्ये छान डेकोरेशन केलेलं असतं आणि दीपा फोनवर साक्षीला सांगत असते, अगं खूप छान डेकोरेशन केलंय आणि तू येतेस ना? साक्षी त्यावर म्हणते, हो येते आणि मी प्रत्येक गोष्टीमध्ये तुला मदत करणार आहे. आणि दीपाचं फोनवरती बोलणं चालू असताना गावाकडून गणेश मामा आणि माधवी मामी येतात सुद्धा. दीपा त्यांना बघून खूप खुश झालेली असते आणि दीपा त्यांच्या पाया पडते आणि म्हणते, प्रवास छान झाला ना? आणि आता दीपा ही खूप खुश झालेली असते. त्यावर दीपा म्हणत असते, तुम्ही दोघे जण बसा, मी पाणी घेऊन येते. त्यावर गणेश मामा म्हणत असतात, मी थकलो नाही. त्यावर माधवी मामी म्हणत असतात, मी थकले आहे पण कारण ह्यांनी पायपीट करत मला इथपर्यंत घेऊन आलेले आहेत. दीपा म्हणत असते, काय रे दादा तू एवढा वहिनीला त्रास का देतोस? त्यावर दादा म्हणत असतात की कार्तिकी कुठे गेलेली आहे? त्यावर दीपा म्हणते, लग्न होईपर्यंत ती आता बाबांच्या साईडने आहे. त्यावर गणेश दादा म्हणत असतात, हे बरं आहे, मला फोनवरती म्हटली की तुम्ही या, आणि तिने नको नको करून सोडलं आणि स्वतः तिकडे जाऊन बसली. त्यावर दीपा म्हणत असते, अरे दादा, इकडे दीपिका आलेली आहे. दीपा दीपिकाला बाहेर बोलवते आणि म्हणते, ओळखलास का तू यांना? त्यावर आता दीपिका विचार करायला लागते आणि गणेश मामा म्हणत असतात, अगं भेटलो आहे आम्ही आपण याआधी, मी गावाकडचा गणेश मामा आणि ही मामी. त्यावर आता दीपिकाला आठवतं, गावाकडे एकदा दिवाळीला भेटलो होतो. त्यावर दीपिका म्हणत असते, हो हो ओळखलं मी तुम्हाला, तुम्ही गावाकडचे मामा आणि मामीना. आणि दीपिका दोघांच्या पाया पडते. ते दोघेही तिला आशीर्वाद देतात. त्यावर दीपा म्हणत असते, मी आता दोघांसाठी चहा टाकते. त्यावर मामी म्हणत असतात की चहा वगैरे काही नको, कामं पडले आहेत ना, चल मी तुला मदत करते. त्यावर गणेश दादा म्हणत असतात, ये आपण गप्पा मारूया. त्यावर दीपा म्हणत असते, मामा खूप कामे पडलेली आहेत. त्यावर मामा दीपाला म्हणत असतात, मी सुद्धा तुला मदत करणार. आणि मामा आणि मामी दोघेही तिला मदत करायला लागतात. मामी आता दीपिकाला खाऊचा डबा देते. तर इकडे इनामदारांच्या घरामध्ये मेहंदी सेरेमनी चालू होती आणि श्वेता ही हातावरती मेहंदी काढत असते आणि एका डिझायनर बाईला मेहंदी काढायला बोलवलेलं असतं. तेवढ्यातच तिथे कार्तिकी येते. कार्तिकी म्हणत असते, आजी हे बघ माझ्या हातावरची मेहंदी. त्यावर सौंदर्या म्हणते, ही बघ माझी कशी आहे. कार्तिकी सौंदर्याची ऍक्टिंग करत म्हणते, ब्युटिफुल. त्यावर सौंदर्या म्हणते, बस इथे. तेवढ्यात कार्तिकी ही दुसऱ्या खुर्चीवर बसायला जाते. तेवढ्यात श्वेताला धक्का लागतो. श्वेता चिडते आणि म्हणते, ए इडियट, काय चाललंय तुझं? सौंदर्या त्यावर म्हणते, तू इडियट, तुझं काय चाललंय? त्यावर श्वेता म्हणते, मम्मा बघा ना माझी मेहंदी खराब करतीये. त्यावर सौंदर्या म्हणते, अगं ती लहान आहे आणि एवढं काय झालं तेव्हा, म्हणून कोणी एवढं ओरडतं का? आणि सौंदर्या ही श्वेताची चांगलीच खरडपट्टी काढते. श्वेता रागा रागा तिकडे कार्तिकीकडे पाहायला लागते. तर पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडे राधाआईने श्वेताची कागदपत्राची मोहीमच हातात घेतलेली असते आणि ती कागदपत्रे शोधत असते. तेवढ्यातच तिथे श्वेता येते आणि श्वेता राधाईला म्हणत असते, तू काय शोधतेस? आणि श्वेता राधाईला आता रंगे हात पकडते. तर इकडे दीपाच्या हातावरती मेहंदी चालू असते आणि साक्षी म्हणत असते, आता तुझ्या आईच्या हातावरती डॅडाचं नाव लिहिलं जाईल आणि नंतर तो डॅडा नाव शोधेल. आता इकडे कार्तिकी आणि दीपिका एकमेकींना भेटतात आणि कार्तिकी म्हणत असते, अगं दीपिका, तुला ही सगुण आजींनी गोळी दिलेली आहे. इकडे आयशाचं काहीतरी चालू असतं आणि ती दोन मुलींना सतत गोळ्या देत असते आणि या गोळ्यांमध्ये काय असेल हे येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.